अरे एवढ्या घाई घाई कुठं चालला गणप्या? हा, काही काम धंदा आहे का नाही? आपलं पिशी घेऊन निघाला. हा, ए जरा गडबड आहे. काय म्हणला, काय म्हणतो सांग ना. हा, काही घाई नाही, गडबड आहे. कुठे चाललास? हा, ए तुला माहीत नाही का, माझी बायको कुठं काही की सरळ सकाळपासून गेली आणि त्या झाडाभोवती असे फेऱ्या मारून दोऱ्या बांधून फेऱ्या मारीत होती आणि फेऱ्या मारता मारता म्हणायची वडापाव वडापाव वडापाव. हां, मग मी बघितलं लांबून, असं लांबून बघत होतो. मला म्हणलं ही वडापाव वडापाव म्हणते, हा नक्कीच हिला वडापाव आणून द्यायला पाहिजे. हां, म्हणून मी आपलं चाललो आपलं घाई घाईनं वडापाव आणायला. बायकोचा लाड उपरीला पाहिजे की नाही? हां, अरे देवा, एवढं तुला कसं कळत नाही? अरे बाबा, वडापाव म्हणजे देवाला पाव म्हणते ती नव. मी म्हणते तसे जसं म्हणजे काय ते बरं का, पाव म्हणजे काय माहिती का, प्रसन्न हो. हां, ते जन्मजन्मीचा हाच पती मिळू दे असं म्हणत होती, म्हणून ती वडापाव वडापाव म्हणत होती. यायला यायला तू येडच राहायला तू. <laughs> हात तिच्या व्हायला यायला बरं झालं तू हात केलं ते. <laughs> यायला यायला तू यायला खरं बरं झालं तर मला हाट केलं ते. मी चाललो होतं आपलं वडा वडा त्या तिथं वडा भेटतो, पाव भेटतो म्हणून म्हणलं होतं. ते काय ते चूप आहे हे वडापाव हे, म्हणून ते चाललं होतं वडापाव आणायला. हा. ये वडा म्हणजे, ये वडा म्हणजे वड वड असं आत्ता आलं माझ्या डोक्यात. जाऊ दे, जाऊ दे, जातो मी आपल्या घराला. बरं झालं तू हटकेल, मी चाललो मी घरी आता. हा, हा, हा.